नमस्कार. आपल्या श्री क्षेत्र करमाळा येथे आमचे वडील आदरणीय श्री नरसिंहप्पा मनोहरपंत चिवटे यांच्या 85व्या वाढदिवसाच्या निमित्ताने करमाळा शहरामध्ये एक अतिशय छान असं तुळशी वृंदावन साकारण्यात आलेलं आहे आणि याचा लोकार्पण कार्यक्रम 19 एप्रिल रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आदरणीय श्री प्रतापराव जाधव साहेब, राज्याचे रोहयो मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभहस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्यासाठी जास्तीत जास्त करमाळकरांनी उपस्थित राहावं हे नम्र आवाहन मी या ठिकाणी सुरुवातीलाच करतो. यासोबतच हे तुळशी वृंदावन साकारण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सर्वांनी मेहनत घेतली ते करमाळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तपासे साहेब असतील, आदरणीय शैलेंद्र खडके साहेब असतील, त्यासोबतच हे तुळशी वृंदावन साकारणारी जे आळंदीहून आलेली सर्व कारागिरांची टीम आहे त्यांचं नेतृत्व करणारे अक्षय महाराज भोसले असतील, या सर्वांचे देखील मी मनापासून आभार मानतो की जवळपास फक्त 10-12 दिवसांमध्ये एक अतिशय चांगली वास्तू करमाळा शहरामध्ये करमाळाच्या शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी या ठिकाणी तयार झाली आहे. आणि यापुढील काळामध्ये करमाळा शहराच्या चारही एंट्री पॉईंट्सना, म्हणजे नगर रस्त्यावरनं करमाळाला येणारा रस्ता, त्या ठिकाणी टेंभुर्णीहून करमाळ्याला येणारा रस्ता आणि पुण्यावरनं करमाळ्याला येणारा रस्ता, या इतर उरलेल्या 3 रस्त्यांवर देखील याच पद्धतीनं काही इनोव्हेटिव्ह, काही कल्पकता, काही क्रिएटिव्हिटी दाखवून काही शिल्प उभा करता येतील का या अनुषंगानं देखील आता नागरिकांची मागणी येते, तर त्या अनुषंगानं देखील सकारात्मक विचार केला जाईल. या तुळशी वृंदावन साकारण्यासाठी मेहनत घेणारे सगळ्या ज्ञात अज्ञात सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि विशेष म्हणजे या तुळशी वृंदावन साकारण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे प्रमुख श्री आदरणीय दीपकजी पाटणे आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिवसेना नेते श्री महेशजी चिवटे या दोघांचे देखील मी मनापासून आभार मानतो.
आपण हे तुळशी वृंदावन जे साकारलेलं आहे याच्या मागची नेमका कल्पना कशी सुचली आणि याचा उद्देश काय होता नेमका?
आपल्याला कल्पना आहे की करमाळ्यामधून श्री क्षेत्र पंढरपूर येथे शेकडो पालख्या जातात, विशेषतः नगर आणि उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या पंढरपूरला ज्या सगळ्या पालख्या जातात त्या याच रस्त्याने जातात आणि त्या सगळ्या वारकऱ्यांना देखील आषाढीची वारी असेल किंवा त्या ठिकाणी कार्तिकेची वारी असेल, या सगळ्या वारकरी बांधवांना पंढरपूरकडे जाताना कुठंतरी विठ्ठल भेटल्याचं, म्हणजे ज्याच्यासाठी हा देवीचं करमाळ्याचं कमलादेवीच्या मंदिराच्या दर्शनाला हे सगळे वारकरी येतात आणि श्री क्षेत्र कमलादेवीच्या दर्शनाला आल्यानंतर जातानाच वाटेमध्ये जर त्यांना पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन झालं तर मला असं वाटतं की ते वारकऱ्यांच्यासाठी खूप आनंदाची पर्वणी असू शकते आणि म्हणून हे या ठिकाणी तुळशी वृंदावन आपण साकारलेलं आहे. याच पद्धतीचं काही क्रिएटिव्ह मी जसं म्हणालो तसं आणखी काही करमाळ्याच्या शहराच्या बाकी 3 एंट्री पॉईंट्सना काही करता येऊ शकेल का या अनुषंगानं देखील आपण विचार करू.